तर नमस्कार मंडळी, स्वागत आपल्या व्लॉगमध्ये. आज वेगळ्या मोबाईलने शूट चालू आहे. क्लॅरिटीमध्ये डिफरन्स वगैरे पडणार, समजून घ्यायचे. पण पाच दहा लोक प्रॉपर ब्लॉग बघतात आपले. <clears throat> व्ह्यूज आता खतरनाक यायला लागलेत, तरी पण जे बघणारे आहेत ते जरा समजून घ्या. तिकडे जाऊन भेटतो आता. इथं काय बडबड करत नाही, डायरेक्ट तिथं जाऊन. सध्याला आपण आलो कागदपत्रांच्या दुकानाकडं. म्हणून जोस तर कागदपत्र काढायला लागलाय तो तर शांत उभारतो. हॉटस्पॉट मागितला होता, हॉटस्पॉट. असं कॅमेरा क्लिअरिटी ह्याच्यात पण आहे रे, त्यात एवढी नाही पण ह्याच्यात आहे. ह्याच्यात भारी दिसायला लागलो, त्यात एवढं भारी दिसत नव्हतो, तेवढं ह्यात भारी दिसायला लागलो. चप्पल अशीच आहे, शटर बंद केल्यात. क्या चल रहा है अंदर ये खेल. तर आपला मित्र आलेला आहे गाड फाडून घेऊन.
दिसत नाही का?
जवळ तर ये, जवळ तर ये.
डिक्की उघड प्रशांत वाजव.
हा दिसला दिसला. काय करायचं आता?
तिकीट वाजा.
ए ना रे, डायरेक्ट चल, राहू दे तुझ्याकडे, राहू दे, तिकडे जाऊन भेटू जरा डायरेक्ट.
ओमक्याला माहिती आहे. मी आपलं आपलं ओळख गेली, गल्लीतलं ओळखीच नाही की ओमक्यालाच माहिती आहे.
आज सिरियस ब्लॉगिंग चालू केलं आहे वेगळ्या मोबाईलवर. आधी ते पण करणार आहे उद्या.
आपण एक ब्लॉगर ग्रुप काढू.
यो इरेश इरेश
मी म्हणलो ह्याला स्नॅपवर टाकायचं, म्हणजे एक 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 असं असं लोक बघणार पण असं.
इरेश इरेश इरेश.
सरळ आहे पाय त्याचा, दाखव रे ह्याच्या.
तुला काय प्रॉब्लेम आहे का?
अबे आपल्या कक्काला ग्रुप ठेवू.
बरं मी तुला काय विचारू?
परशाला बघू.
परशाला पाडू आपण. तू इकडे बस पहिला, तू इथे बस आहे.
ए ऐक.
हिरेश नवीन ब्लॉगिंग चालू केला.
ए वा समज.
वडावडी करू नका.
बोल बोल बोल
बोला.
काम सरळ.
बोल घे.
थांब, माझा ब्लॉग बंद करतो मग बोला.
तर आम्ही थांबलो आणि आमची किंमत नसते तिथे जाऊन कोणाला तर बोलायला. त्याला दिसतच नाही बघा दगड मारलेला.
ह्याला ओळखतो का? कोण आहे ना?
वा, वयानुसार बोलो. काय कितवीला आहे?
हे कापतो, हे कापतो, ओळखत नाही म्हणतो.
आठवीच्या कोण आहे का बोलू.
काय करते हे? जाऊ दे, तूच सांग काय करते.
धंदा धंदा
ए चलो
<laughs> कन्नड मध्ये छान म्हणाले का नाही?
चांगला नाही, चांगला नाही नाही.
तर ती जाऊ दे, लय फालतू फालतू करताय नाही.
हम्म हा म्हण, हा म्हण, हा सगळ्याला हा म्हणायचं.
ह्याने ह्याने का बोल ओढून चप्पा देत
एवढं नको. फक्त ओळखते का नाही? नाही म्हण. ओळखतो का ह्याला?
त्यांनी बघ डायरेक्ट. क्रिकेट खेळताय ना मी तुमच्या संग?
हा.
सिक्स बिक्स मारते का नाही? दिसते का बॉल त्याला?
माझ्याकडे पण चालू करणार.
बघितला असं जळाजळीचे काम करत.
तुम्ही ओळखताय का नाही?
हा तुला काय म्हणायला लावला त्याने?
नाही.
हा हे खरं आहे, ह्याच्या आयला ह्याला रिपोर्ट करा गेलो तोड नको तुझ्या.
चला, झालेलं आहे आपलं काम.
कधी येतं?
ए उद्या येणार ना पक्ष? उद्या संध्याकाळी.
हा संध्याकाळी येतो, सहा सहाला मी घरी येत असतो बघ.
उद्या संध्याकाळी.
म्हणजे सातला चाललंय, रोज चाललाय आता.
कुठं?
उद्या उद्याच उद्याच एक
ए रे सात नाही आठ पर्यंत.
जाऊ नको घेरा.
ए बॉय.
त्या सहाला काय करू तर आपण दोघं जण नाही तर हो वेळ कवा असतोय तुला? आठला तिकडे जाणार असतो ना तू?
बरं, सहाला या इथं, आठ वाजेपर्यंत थांबू इथं सगळं.
साडेसात.
साडेसातला तिकडे जात असतो. मग पाच पर्यंत मी तुझ्याकडे येतो, आपण तिकडे दोघं जण जाऊ, बोलून येऊ सगळं. आलो तर मी घरी, नाही तर संपत मी आता.
जाऊ काय? मी तिकडे प्रॅक्टिकल मध्ये संपलेलो असतो.
बघता असतो की बघ बघ जर नाही उचलला तर कळते कळते आपण आधी. आज सोलापुरात आकाशात असले खतरनाक चांदणे आलेत का नाही सांगता येत नाही. बोलणं वगैरे आपलं कंप्लीट झालेलं आहे, तर आपण चाललेलो आहो का तर फिरायला. किती वाजता जायचं रे तुला घरी आता? चल एक इकडं जाऊन टा एक चक्कर तर टाकून येत.
आठ पर्यंत चालतं बाय.
कुठं चक्कर कुठं टाकायचं?
शांत मोठं जा.
होम कट्ट्याजवळ.
हा.
हा तिकडे बघू की काय चाललंय काय नाही. भोसडीचे सिगरेट प्यायला लागलेत बसून तिथं. तर आपण किधर को होतो? आपण होतो हा नाही बे सोलापूर.
कॉलेज बाद आहे.
क्लॅरिटी फाय ना बे. हे काय आहे बे? ब्युटी क्लासेस, ब्युटी क्लासेस पण चालू केले. तर आज मेन टॉपिक काय माहिती आहे का? सोलापूर, फुल सोलापूर एक्सप्लोअर करायला आज. तुम्ही पण बघा, पण तुम्ही पण नाही, आम्ही आम्ही बघता. आता आम्ही कुठं आहे माहिती आहे का? थांबा नीट उजेडात येऊ द्या आम्हाला, मग सांगतो आम्ही कुठं आहे, आम्हालाच माहित नाही.
हा हा हा
शिवराम चौक लागतंय का राईटला?
वाटतं सिद्धार्थ चौक गेल्यावर लागतं वाटतं सिद्धार्थ चौक.
पहिला या वेगवेगळ्या वस्त्यांना आम्हाला बाहेर पडू द्या, मग सांगतो आम्ही कुठं आहे. तर आम्हाला कळालेलं आहे आम्ही कुठनं आलो. मेन आम्ही मेन आलेलो आहोत सिव्हिलकडनं. सिव्हिल म्हणताना सोलापूरचं सरकारी दवाखाना आहे, ते बनलेलं आहे.
हा
मला माहित नाही का तर बनलेला आहे, पण बनलेला आहे. माझ्या लेफ्टला दाखवतो, थांबा थांबा. हा, you just see the hospital. Ah yes, this is the entrance of civil. So today is vlog continued to Marathi. मराठीमध्येच बोलायचं. तर मित्रांनो दोन तीन दिवसांवरनं व्हिडिओ येतील, कारण आहे की नाही काय कॉन्टेंट नाही आपल्याकडे, म्हणून दोन तीन दिवसाची मिळवूनच टाकतो मी. लय कष्ट केलो हे बोलायला, म्हणून श्वास घ्यायला लागलो. आपला व्लॉग आजचा इथे एंड करतो. डे टू पण ह्याच्यातनं सुरुवात करू करतो, कारण लय छोटा व्लॉग आहे. काय आपल्याला कॉन्टेंट वगैरे काहीच भेटी नाही, खरं सांगतो. त्याच्यामुळं ना मला लहानपणीचा फोटो पहिला
कुणाला?
सगळ्यांना अमृत आहे, तू आहे,
पार्थ्या का? हॅलो.
पार्थ्या काय. हे मित्रांनो प्लॅनिंग डे टू ची चालली आहे, नीट बघा व्हिडिओ. तुम्हाला म्हणलेलो ते दिवस आलेला आहे आपला. आम्ही आलेलो आहे मित्राच्या जरा फार्मवर फिरायला. पाठीमागं बघा, तुम्हाला दाखवतो आता वेगवेगळे प्राणी इथं ठेवलेले. That's called Turkey birds. हो बहन के लोडो, हे पिल्ले आहेत त्यांचे, टर्की बर्डचे आहेत. अजून आधी तिथे गौशाला आहे, लय मस्त आहे. इथे त्यांनी गेले तर आपण इकडे जाऊ गौशालेत जरा. फुल खतरनाक.
काय
ते मोरची पिसा असेल की तुमच्याकडे?
आणि ती कुठं आहे? मेन खजिना कुठं आहे? महाराजांची मूर्ती पण आहे इथं, पण त्याचं उद्घाटन व्हायचं आहे म्हणून जरा इथं मूर्ती वगैरे तयार केली. आपल्या गाड्या लागल्या तिथं, सगळेजण इथं पुढं आहेत. अमृत, तुझा इंट्रो सांग, नवीन ब्लॉग आहे माझा.
Hey guys, WhatsApp आपको मैं दिखाता हूँ फार्म हाउस.
<laughs> पहिला ती करायला बसतो, मग इथं जेवण करू, मग इथं आणून बाहेर बसतो, इथं आणून बसतो निवांत. तर मंडळी, आता सोलापूर महानगरपालिका
या
इथले बर्ड बघा, जाऊ द्या तुम्ही, नीट दाखवतो. कुठं सोडा. आता काय करू, एक काम करू, पहिला ज्याच्यासाठी आलो ते करू. ब्लॉग मध्ये भारी आहे की नाही? थांबा, नीट फोटो काढू एक. वरती पेरू वगैरे ठेवले, सीताफळ आहे, गाई आहे लावलेला, स्टॅच्यू आहे ते सगळे पण मेन म्हणताना. आणि ससे, पॅरेट वगैरे सगळं दाखवतो. लव बर्ड आहेत
का बघा लागला.
तुमच्या आहेत. ससे दाखवतो या. हे ससे ससे थांबा, हात करतो ओरडत तेव्हा जास्त छेडायला नको. तिथे लव बर्ड आहेत. तर हे जी पॅरट आहे हे काय तर किती अं, एक एकच्या पुढंच आहे, एक लाखाच्या पुढं. आफ्रिकन का कुठला तर आहे आपल्याला माहित नाही. हे इंडियन आहे. इथं लव बर्ड वगैरे ठेवलेत. चाललो रे बॉस. आजचा ब्लॉग खतरनाक होणार आहे, कारण आम्ही सगळेजण आलो. ए, बाहेर सोडले, बाहेर सोडलेत का? ए
आणि त्यांना त्यांच्याकडे शस्त्र चालवण्याचं हे असतं, पण ह्याला नाही.
त्याच्याकडे सुई आहे की
आपल्याला किती वेळा येतो लहान
ते आण्याला टोचलेली सुई आहे.
किती वेळा काय
लागलो घालूच रे म्हणलं तर प्रपोज म्हणायला
आणि प्रेग्नेंट.
तेवढं सभ्य लोकांचं ब्लॉग आहे आपलं.
सभ्य नाही बॉस.
हिंदू.
खरं रे, आपल्यात मुजाहिद पाहिजे होता.
एडा मग झाला कशाला सोडणार आता पेपरच्या दिवशी आता डबल नाही करायला कशाचा असं बॉडी.
ए ना सांगेल ते खोटं आहे रे सगळं, सांगेल ते खोटं.
असं दाबायला खाली लगेच.
अरे ती रे फोडवालं.
तो व्हिडिओ काढतो. त्याला आदिती समोर दिसायला फक्त एवढं तू लक्षात ठेव.
पण आधी ती
ए मी मी रफ करणार नाही मी आमऱ्या खरं सांगायला लागलो बघ, जी म्हणले ती रफ करणार नाही मी.
तो आदिती कुणा तर ऐंशी.
ए, गप रे, आई घाला ते.
मी रफ करणार नाही बघ की.
आपल्याचे नाव घ्या, कोणाचे नाव.
उगा कशाला उगा दुसऱ्याचं का रे भाई, उगा कशाला दुसऱ्याचं घर उगा वधू.
ऐकला काय नाही, गपचूप पॉईंट मारायला तुला दुसऱ्या.
अरे अरे काय नाही काय म्हणता हळूच.
अरे भैया मी चूल पेटवणार तर माहीर आहे माहीर.
ए हाय तेवढा पेटू दे रे.
आहे ती मी उचलून टाकशील तू असलाय.
गोडावर फक्त
ते पेटतंय घ्या बघायला घेऊन ये आता.
बघ.
भोगाना म्हण भोगाना. जायला त्याच्या जायला त्याच्या जायला त्याच्या जायला त्याच्या.
हा, आहे. ऐक आमऱ्या, शर्ट कापून टाका म्हणतात.
अरे एक दोन पॉईंट मार्क आपल्या ब्लॉगसाठी त्याच्यावर त्याच्यावर आमच्यावर नाही त्याच्यावर आमच्यावर का आपलं आम्ही होय?
थांब, ते बंद कर. हा, आहे.
हे कम झाली की आण्याला आण आण्याला.
आणि आणला.
चड्डी चांगली आहे जायला.
आणि कपडे आणला का विचार कर.
आणि कपड्याला
हे ते घाल, तेल घाल, गोडे तेल घाल थोडं थोडं.
ते इथं खायला कम पडायला रे म्हणलं तरी.
ए तू कापड घाल नको बे.
हे बॅग मध्ये काय का जाळण्यासारखं? हे थांब, क्वेश्चन.
हा ना ना रद्दी बिद्दी सगळं फाडून.
काढून लाव.
ए जर्नल आण बे जूच.
हरणाचा आवाज आला का नाही?
तिथे गेला याचा फोटो काढायला.
घे मग उडून. असला नाही आहे ना.
अबे ऐका तर हरणाचा आवाज
आणि तुला थंडी असते ना बापरे.
हे हे सी सी चा बहीण लय पिडला.
जाऊ त्याला आई घालायला.
अरे कापड टाकून सगळं गोळ करायला मग पारत्या.
Project paper आहे.
पेटवलं बस अजून.
आमऱ्या पाच.
हो का? अरे टवचू नको रे तू.
ए मी चहा करू का बेले भारी करतो.
दूध कुठं घालतं पिळावं लागतं.
एक काडीपेटी नेऊन दे बरं त्याला.
आधी तिथे
जा तर राखीचा लेप लावा लागतं तर.
जा तोवर पाणी तापतंय.
ए, चल रे.
जा पडेल.
जा जा जा.
अबे, साप बिप खात नाही तुला जा.
चल रे चल बे व्हिडिओ काढ माझं माती लावतो ना.
आमऱ्या, काय करू नको मला आणायला.
शिमिट आणूच तर म्हण.
पाणी.
हे इथंच लाव रे बाहेरच. चिक्कल काय नको नको, इथं चिक्कल काय असेल ते होतं.
अबे तिथं मागे लावतो की.
पट लाव पटकन.
पुढच्या वेळेस होत आहे.
पुढच्या वेळेस येतोय मग. बस. तुला थांब रे, आता यालो माती घेऊन येतो त्या माई गल्या.
आमऱ्या लय बिनचतपणा करायला काय म्हणताय ऐक आणि आमऱ्या काय म्हणताय, आण्याचं आज काय खरं नाही, पारता काय तर करता म्हणून.
हे ठीक आहे, चिरीत घालून येते.
ठेवतो रे आतमध्ये येऊन.
हे शिवी शिवी वर्ड यूज करू नको, नाही तर आधी ते बघितली तर अवघड होते बघ.
हे कसलं वरडा,
का बाबा रोहित बी पॉइंटवर पॉइंट मारायला लागलाय.
हे कसलं लावायला ते
हे ना मोगाचा लावायची गरजच नाही आहे, फालतूपणा करायलाय.
हे असते रे गरज.
ए थांब रे जरा तू.
हा.
आणि तिथे दा दात दाखव वर तुझा एक आणि घेते का दाखव.
अन्या
अरे
काय म्हणतो गा गांडीला आलेले दात दाखव.
चिकन चिकन विथ दात काय टेस्ट काय, टेस्ट काय?
टेस्ट काय गांडीचा टेस्ट.
आमरा हात थोडं गिरवी मध्ये
चला आतमध्ये. काय बोलतो रे आपण तू?
सगळं ह्यात उडालंय, तू डिवचू नको रे, पकड घालून बटा सांगालो मी.
गांडीचा गांडी.
टाळक्यात.
काय शपथ बाबा, टेस्ट असलं होणार आहे.
ए लाव रे.
आमरा इकडं खाजवाला हात घालायला
मी पळी कुठे गेलं बे, मजा वाटतं.
ते शेवाळ्याच माती घालायला लावायला.
बस तेल पोडा जरा तापू द्या पहिल्यांदा.
ए थांब दात.